श्री गणेशाय महा हे गणा गणपती मयुरेश्वरा विमल कीर्ती माझ्या हृदय करुणवस्ती ग्रंथ कळसाही हा तू ज्ञानबुद्धीचा दाता तू भक्त मनोरथ पुरविता विघ्न नगा ते संहारिता तूच एक गणराया तू साक्षात चिंतामणी चिंती गेले देशी जाणी आपुल्या भक्ता लागुणी ऐसे पुराणे म्हणतात माझ्या मणीची अवघी चिंता लयासनेही एकदंता लंबोदरा पार्वती सुता भालचंद्रा सिंधुद सिंधुरारे असो बच्चुलाल अग्रवाला होता एक अकोल्याला धनकनक संपन्न भला मनाचा ही उदार जो त्याने हकीकत कारण ज्याची म्हणजे लक्ष्मीपंत गुड्याची कर्ण उपकरणी ऐकिली साची तेने साशंक जाहला ते खरे खोटे पाहण्यास विचार करी चित्तास तो एके समयास महाराज आले अकोल्याला येऊन बच्चूला घरी बैसते झाले ओट्यावरी की गजानन साक्षात्कारी भक्ता पुला जाणून बच्चू आनंद झाला तो समर्थांशी ऐसे बदला आज गुरुराया वाटते मला आपली पूजा करावी ऐसे ऐकता भाषण समर्थे दुखविली मान जे साक्षात असे चिन्ह श्रोते संमती दिल्याचे बच्चू तयारी तात्काळ केली ओट्यावरी षोडशोपचारे अत्यांदरी पूजन त्याने आरंभिले प्रथमतः घातले मंगल स्नान नानाविध उटणी लावणं मग करविले परिधान वस्त्र पितांबर जरीचा शाल जोडी अंगावरी बहुमूल घातली काशिरी काश्मीरी एक जरीचा रुमालशिरी शिरी अभ्रेस्मी आणणी बांधिला गोफ घातिला गळ्यात सलकडी ती हातात करांच्या दहा दाही बोटात मुद्रिका घातल्या नानापरी बहुमोल हिऱ्याची वामकरी घातली पौची रत्नजडित कंठ्याची कंठी शोभा विशेष जिलेबी राघवदास पेढे नैवेद्यास ठेविले पुढे त्रयोदश गुणी ठेविले विडे एक्या लहान तबकात अष्टगंध अर्गजा अत्तर सुवासिक दाविले फार त्याने अवघ्या अंगभर गुलाब पाणी शिंपडिले एका सुवर्णाच्या ताटी दक्षिणा ठेवली शेवटी ती होती फार मोठी रुपये होण मोहोरांची बेरीज करता दहा हजार येईल साचार ऐशी दक्षिणा होती थोर किती वर्णन करू तिचे श्रीफळपुरे ठेवण विनय केले भाषण महाराज माझे इच्छिमण राम मंदिर बांधावया या माझ्या ओट्यावरील अडचण हो तसे भारी मंडप तो घातला जरी उत्सवासी गुरुराया त्या माझ्या मनोरथा पूर्ण करी ज्ञानवंता ऐसे म्हणून ठेविला माथा अनन्य भावे पायावरी त्यावर साधू झाले आशीर्वचन श्री जानकी जीवन तुझा करील पूर्ण तू असो आज तू हे काय केले मला पोळ्याचा बैल बनविले हे अलंकार घालून भले त्याचे काय कारण मी न बैल पोळ्याचा अथवा घोड्या दसऱ्या घोडा दसऱ्याचा मला या दाग दागिन्यांचा काय सांग उपयोग अरे हे अवघे विष मला नको त्यांचा स्पर्श यानस त्या उभा उपाधीस माझ्या मागे लावू नको अथवा तू मोठा श्रीमान हे दाखवा या कारण केलेस का हे प्रदर्शन सांग मसी बच्चू लाला जे आवडते जयासी तेच द्यावे तयासी मी वेडा पिसा संन्यासी नागवा फिरतो गावभर हे अवघे तुझे तुला लखलाभ असो असो लाला तुम्हा प्रापंचिकाला या द्रव्याची जरूर माझा यजमान भी भीमा तटी उभा विटेसी जगजेठी तो काय माझ्यासाठी हे वैभव द्याया तयार नसे ऐसे म्हणून काढिले दागिने अंगावरचे भले चहू बाजूस बाजूस फेकिले वस्त्रांची ही तीच गती दोन पेढे खाऊन निघून गेले गजानन हा प्रकार अवलोकुन केला शोक अकोल्यात अकोल्यात बहुतांनी त्यात काही कारण द्याचे लोक हजर होते साचे ते म्हणती आपुल्या वाचे अभागी आमुसा लक्ष्मण त्याने बच्चूला परी भोजन केले आपुल्या घरी परी अंतरी मोहदनाचा धरून वरघडीचे भाषण केले विनय दाखवून ते का समर्था कारण समज समजणे अशक्य आहे हो जेवी पूजा दांभिकाची शब्दमही असते साची महावस्त्राची होते त्यांची अक्षतेने शर्करा खंड खाद्यांनी ऐसे म्हणून या वदनी पुचका पुचकादाना आणून हे पुढे भुईमुगाचा अशा धार्मिक पूजनाचे फल त्याच स्वरूपाचे वाटोळे लक्ष्मणाचे याच कृतीने झाले हो हा बच्चू लाल धन्य धन्य जैसे केले भाषण तैसेच ठेविले वर्तन जेव्हा न आगळे आता याच्या वैभवाला ओहट हा ना शब्द उरला संत कृपा झाली जाला तो सुखीच राहत असे बच्चू लाला आणि तपास केला अवघ्या अकोल्यास परी न लागला थांबत्यास समर्थाचा कोठेही असो एका एक पितांबर नावाचा शिष्य शिल्पी जातीचा होता गजानन महाराजांचा श्रीगावी मठामध्ये त्याने सेवा बहुत केली तपश्चर्या एके दिनी झाली गोष्ट मठात फाटके तुटके धोतर नेसला होता पितांबर ते पाहून गुरुवर ऐशारीती बोलले अरे तुझे नाव पितांबर नेसल्या धडके धो दो, धोतर डोंगणास पाहती नारीनर ते तरी झाक वेड्या नाव म्हणे सोनूबाई हाती कटलाचा हिवाळा नाही नाव पाहता गंगाबाई आणि तडफळे तहाणे तशा तलाच प्रकार आहे तुझा साचार हे फाटके धोतर पोतेऱ्याची उपयोगी हेच नेसून बैससी ढुंगण जगाला दाविसी हा घे दुपेटा देतो तुसी नेसावया कारणे तो नकरिता करिता अनमान राही बाळा नेसून यासी नको सोडू जाण कोणी काही केले तरी पितांबर दुपेटा नेसला हे असह्य झाले इतराला भाऊ घातकी भावाला होतो स्वार्थ दृष्टीने घाण मातर सुटते हो श्री गजानन स्वामी प्रत शिष्य होते असंख्यात परी अधिकारी तयात दोन्ही हातांच्या बोटा इतके पहा श्रोते कांतारी वृक्ष असती नानापरी त्यातून पचित कोठे तरी नजरे सपडती चंदन तरु त्या परीच होते ते येथे त्यांच्या शिष्यमंडळी ते काही शिष्य लागले तुझे शिष्यपण परिधान का समर्था कारण पितांबरात उपयोगी तुझी भक्ती करून आली तू खुशालचंद अससी मुळी तू राहू नको स्थळी अपमान करण्यास गुरूंचा तै पितांबर म्हणाला मी न गुरुचा अपमान केला उलट मान ठेविला आज्ञा ऐकून वस्त्र हे मज त्यांनी दिले नेसावया सांगितले तेच मी हो परिधान केले ही का झाली अवज्ञा ऐसी भवति न भवति झाली शिष्यात ओतेढ माजली ती मिटवावया माव केली ऐशा रीती गजानने पीतांबरास म्हणती गुरुवर तू येथून जावी धुरं जाणते ते झाल्यावर आई त्याला दूर ठेवी माझी कृपा आहे खरी हे पीतांबर तुझं वरी जा मिून भूमीवरी वदनता असी तारावे डोळ्या ता आणून करून या साष्टांग नमन मागे पाहे म्हणाता आंब्या पासी चिंतन चालवे मानसी निजगुरुचे सर्वदा ते होता रात्रभर उदय येता दिनकर जाऊन बसला झाडावर मोळ्याची या त्रासाने आवघ्या आम्र वृक्षावरी मुंग्या होते भाई लहान थोर फांद्यावरी आला पिता ना परी निर्भय असे साप बसण्या कौतुकास्पद वाटले ते म्हणाले आपापसात हा आपरत ह्या वृक्षावरी सत्य हे काही कळेना लहान सान फांदीला निर्भयपणे फिरून आला परी नाही खाली पडला हेच आहे आश्चर्य दुसरा म्हणाला यात काही आश्चर्य वाटण्याजोगी नाही गजाननाच्या शिष्या ठाई ऐसे सामर्थ्य असते रे यावरून हा त्यांचा शिष्य असावा खचित साचा। चला हा इथ आल्याचा वृत्तांत सांगू गावात गोप मुखे वृत्त कळले कोंडोलीचे लोक आले आम्रवृक्षा पाशी भरे कोण आले ते पहावया म्हणाले पौरवासी नर हा ढोंगी असावा साचार बळे करतो वेडे चार म्हण गजाननाच्या शिष्यापरी शिष्य गजानन महाराजांचा भास्कर पाटील भूतसाचा झाला नुकताच अंत त्याचा आणि अडगाव नामी ग्रामात समर्थांचे शिष्य येथे येतील कशाचं बळे करण्या उपवा उपवास सोडून बर्फी पेढ्याला पुसून एकदा यास पहावे तो काय म्हणतो ते ऐकावे मग खरे खोटे ठरवावे उगीच तर्क नाही बरा एक मनुष्य पुढे झाला पीतांबराशी पुसू लागला तू पोहणं कोठील कशाचा आला गुरु तुझा कोण असे पितांबर मी र, मी शिंपी पितांबर शिष्यगडान स्वामींचा त्यांची आज्ञा मज लागून करण्या झाली पर्यटन म्हणून इथे येऊन वृक्षापासी बैसलो तो आंब्याच्या मुळाशी मुळे होते बहु असी म्हणून बैसलो फांदिसी वृक्षावरी जाऊन ऐसे ऐकता तद्भाषण लोक कोपले दारुन अरे मोठ्यांचे नाव सांगून चेष्टा ऐशा करू नको काय म्हणे आवडती आहे साची खळगी भरण्या पोटाची आले मजुरी करावया देशमुख त्या गावीचा श्यामरा व नामे साचा तो बोलला ऐसी वाचा अरे सोंगाड्या ऐक हे स्वा स्वामी समर्थ गजानन प्रत्यक्ष आहे भगवान त्याचे नाव सांगून बट्टार त्यांना लावू नको अरे बेड्या काळी त्यांनी ऐसी कृती केली ऋतू तु नसता आणावली फळे आम्र वृक्षाला त्यांनी फळे आण तू नुसते पाने आण नाही ना दर्णता, दर्णता ला, तरी या स्थळी तुझी न धडक लागेल हा बळीराम पाटलाचा वृक्ष वठलेला आंब्याचा तो पर्णयुक्त युक्त करीसाचा आमच्या देखत ये काळी ऐसे न जरी करशील तरी मार खाशील खरं गोशील वंदे आम्हा कारणे काकी शिष्य सद्गुरूंचे काही अंशी निगती साचे बापा त्यांच्याच सा तोडीचे हा आहे न्याय जगी नको करू उशीर हा आंबा करी हिरवागार ते ऐकता पितांबर गेला असे घाबरून बोलला ऐसे नाडू नका माझी सारी कथा ऐका एका, एका खाणीत निगती देखा हिरे आणि गारा हो पैसाच मी गार परी गजान शिष्या भीतरी बोललो नाही वैखरी यत्किंचित किंचित खोटे हो गारे वरुन खाणीस नाही एत जग दोष मी निज गुरुंच्या नावास ठेवावे श्यामराव म्हणे त्यावर नको करू चरचर संकट शिष्यास पडता धावा करीती सद्गुरूंचा मग तो शिष्य त्यांचा जरी नसला कृतीने अधिकारी तरी सद्गुरूंचा प्रभाव करी सहाय्य त्या आपल्या शिष्यास ऐसी झाली आडवीर पितांबरासी साचार झाला विचारात चिंता तुल काही नसुचे तयासी, त्या नसूचे झाडापाशी मिळाले अवघे पौरवासी काय होते ते पहावयासी, मुले बायका समवेत समवेद निरुपाय होऊन अखेर पितांबराने जोडिले कर सवन मांडिले अपार आपल्या सद्गुरु रायांचे हे स्वामी समर्थ गजानना ज्ञानांबरीच्या नारायणा पदनताच्या रक्षणा धाव आता येई काळी माझ्यामुळे दोष तुला येऊ पाहतो भक्तपाला आपुल्या त्रिदासाठी पाला आणि व अम्र वृक्षासी माझी बिस्त तुझ्यावरी पाव माते लवकरी ना तरी आली पाळी खरी मजला येथे मरण्याची प्रल्हाद खरा करण्याला नरहरी प्रगटला जणी चढविता सुळाला त्याचे पाणी जाहले जणीचा भार देवा माझा आहे तुझबर संत देवात अंतर मुळीच नाही राहिले देवतेची असती संत संततेची देव साक्षात मला लोक म्हणतात शिष्य गजाननाचा माझे काही महत्व नाही ते अवघे तुझ्या ठाई पुष्पामुळे किंमत येई जगीसूत्रा कारणे तू पुष्प मी आहे सुत तू कस्तुरी मी माती सत्य तुझ्या आले येथ संकट हे माझ्यावरी आता न माझा अंत पाही गुरुराया धाव घेई या वठलेल्या वृक्षाठाई आणि परमल लोकासमने पितांबर खरा सभरूंचा नाम गजर जय जय गजानन साधुवर शे गावच्या अवलिया लोका वगे गजर करती तो पालवी फुटली वृक्षापती प्रति जननयनी पाहती त्या अगाध कौतुकाला कोणी म्हणते असेल स्वप्न ते जे गडले आपणा लागण पहा चिंता घेऊन आपुल्याला करांनी चिपटे घेऊन पाहती तो निमाली स्वप्न यावरी कोणी ऐसे म्हणती की असेल गारुड्यांच्या खेळात होती सर्पन सत्य असून दृष्टीप्रत त्यांचे रुपये दिसती की तोही भ्रम निमाला तोडून पाहता परणाला फांदी वाटे तत्काळ आला चिक शुभ्रसा बाहेर मग मात्र खारी जा, खात्री झाली वाळल्या वृक्षा पालवी फुटली श्री गजानन माऊली खरीच आहे महासंत आता पितांबरा घेऊन गावासी हा त्यांचा शिष्य असे याच्या कधीतरी गजानन येथील कोंडोली वासरांसाठी गाय देसी ते अवघ्यासी मानवले पितांबरासी मिलवित नेले ऐसे जेव्हा दिव्य झाले तेव्हा भाव उदेला जैसा समर्थांनी आपुला शिष्य डोम गावी पाठविला कल्याणे नाम करून भला कल्याण करण्या जगाचे तैसेच केले गुरुवरे श्रीजानने साजिरे उदेले हे भाग्य खरे त्या कोंडोली गावचे श्रोते अजून पर्यंत तो आंबा आहे कोंडोलीत इतरांपेक्षा असंख्यात फळे तयाला त्या पितांबराचे भजनी कोंडोली गाव लागला जाणी जेथे जाईल हिरकणी तेथे ती मोल पावे मठ पितांबराचा कोंडोलीत झाला साचा आणि अंतही तयाचा ते ठाई झाला हो आता इकडे शेगावात महाराजा पुल्या मठात एके दिवशी उद्विग्न चित्त हो शिष्य त्यांचे कारण उसू लागले कर जोडून महाराजा पुले म्हण का हो अस्थिर जाहले ते महाराज बदले लोकांना अमुचा कृष्णा पाटील गेला जो चिकण सुपारी त्याचा मुलगा लहान आता सुपारी चिकण कोण देतो या ठाया राम थोर झाल्यावर करील माझी चाकरी म्हणून मी या मठांतरी आता ना तयार हावया वया ऐसे महाराज बोलता जनाला ही लागली चिंता महाराजांचा विचार आता इथून जाण्याचा म्हणून कसेही करून जाऊ न द्यावे त्या कारण चला आपण धरू चरण महाराजांचे ये वेळा ऐसा विचार मिळून केला मंडळी आली मठाला श्रीपतराव बंकटला ताराचंद मारुती मंडळींनी धरिले चरण महाराज आम्हा सोडून तुम्ही आपले ठिकाण राहण्याचे अन्य करू नये तुमची इच्छा ल, इच्छा असेल तेथेच राहा शेगावात आणू नका ते महाराज वाणी तुमच्या गावात दुफळी मला कोणाची जागा मुळी नको येथे राहावया जी कोणाची नसेल ऐसी जागा जरी द्याल तरीच राहणे होईल माझे या शेगावी ऐसी गोष्ट ऐकली तेव्हा मंडळी चिंतावली समर्थांनी आज्ञा केली मोठ्या पेचांची आपण कोणाच्या जागेत राहण्या तयार नाहीत सरकार यांच्या प्रत्यर्थ जागा ती देईल कशी भूषण आपल्या साधूंचे सरकार असं नाही साचे बंकटलाल बोर लावाचे ऐसे संकट घालू नका सरकार धार्मिक कृत्याला जागा देईल हा न उरला बरं तो आम्हाला हे राज्य परत्यांचे म्हणून आम्हापैकी कोणाची जागा घ्या मागून साची आहे तयारी आमची ती तुम्हा द्यावयास समर्थ समर्थे केले भाषण काय हे तुमचे अज्ञान जमिनीची मालकी पूर्ण आहे सचिदानंदाची राजे कित्येक भूमीवरी आजवरी झाले तरी जागा कशाची सरकारी मालक पांडुरंग व्यवहार दृष्ट्या मालकपण येते राजा लागून त्याचे नाही भूषण तुम्ही प्रयत्न करा जागा मिळेल प्रयत्न करिता पुढे नका बोलू आता तरी हाता यश येईल निसंशय पाटलाकडे आली मंडळी ती अवनी भरी त्याच्या सल्ल्याने मागितली जागा अर्ज करून बुलढाण्याचा सर्वाधिकार साहेब होता नामे करी त्याचे एक एकर जागा खरी अर्जावरून दिली असे आणि ऐसे म्हणाला तुम्ही दोन एक एकर अर्ज केला परी मी तूत तुम्हाला एक एकर देत असे तुम्ही एक वर्षात जागा केल्या व्यवस्थित तुमची मी पूर्वी नाही जागा आणि क देऊन या तो ठराव सरकारचा आहे दत्तरी नमूद साचा वाणीचा प्रभाव खचित लोकोत्तर मग पाटील ला बंकटलाला निगते झाले वर्गणीला द्रव्य निधी क्षणाला जमला आणि काम झाले सुरू या पुढील अवघे वृत्त येईल पुढील अध्यायात सत्पुरुषाचा पुरविण्यात हेत देव रा देव राहे तत्पर विठू पाटील डोंगर गावाचा लक्ष्मण पाटील वडेगा वाडेगावचा जगु आबा शेगावचा हे पुढारी वर्गणीचे गणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ ऐका श्रोते सवच्चित निजकल्याण शुभम भवतु श्री हरिहरापणस्तुती विजय विजयग्रंथ्या द्वादश्याय समाप्त